नमस्कार, गीता संघर्ष न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. पाहूयात आजच्या महत्त्वपूर्ण घडामोडी.
रेकॉर्डिंग चालू. हे बघा मामा लोकांचा त्रास. प्रत्येक टोल नाक्यावर आहे. तर बारकी गाडी बघितली, अडवली.
सीट बेल्ट दोघांचं कंपल्सरी आहे.
साहेब, कुठला नियम आहे?
सीट बेल्ट दोघांनी दोघं कंपल्सरी आहे.
कुठला नियम आहे जरा सांगा मला.
सांगतोय तुम्हाला, पावती देतो मी रीतसर.
सांगा. नाही, रितसर पावती नंतर द्या, पहिल्यांदा एक वेळ घेतो मी साईडला. दाखवा तुम्ही ते नंतर इकडे गेले व्हिडिओ दे. हा, घ्या. इकडे मला सगळ्या गाड्यांना रितसर मला ना सीट बेल्ट हे दाखवून द्या.
बाकीच्या गाड्या मी सांगत नाही साहेब.
हे घ्या साहेब, तुमची गाडी आली समोर. इकडे या, इकडे या. तुमच्या गाडीत कुठे सीट बेल्ट आहे? आमच्या दोन्ही गाड्या दोन्ही साठी मला सीट बेल्ट हे करताय का? इथं तुमच्या गाडी इकडे आहे साहेब. साहेब, हे म्हणतात दोन्ही गाड्या दोघांना पण सीट बेल्ट कंपल्सरी आहे. हा कुठला नियम आहे? मग तुमच्या गाडीला आता तुम्ही जर आता इकडून आला, तुमच्या दोघांना सीट बेल्ट कुठे आहे?
हे इमर्जन्सी काम करून आले तुम्ही, इमर्जन्सी मध्ये सर्व्हिस मध्ये काय पोलीस डिपार्टमेंट इमर्जन्सी सर्व्हिस आहे.
अहो साहेब, साहेब तुम्ही ऐका ना, तुम्ही मला पण ते सांगू नका साहेब, दोघांना लागतो म्हणून.
तुम्ही मला शिकू नका साहेब. हा ठीक आहे, तुम्ही ऐका, हे इमर्जन्सी सर्व्हिस आहे. तुम्ही पोलिसांना विचारू शकत नाही की तुम्ही सीट बेल्ट का, तुम्हाला पॉवर्स आहेत का ते?
का विचारू शकत नाही? मी काय मला मी सामान्य नागरिक आहे, मी विचारू शकतो.
साहेब तुम्ही पोलीस ठीक आहे, हा विचारा. मग त्याचं उत्तर हे आहे की पोलीस डिपार्टमेंट हे सर्व्हिस डिपार्टमेंट आहे आणि इमर्जन्सी आहे.
हा हा, मग
समजलं? तुमच्यापैकी यांनी सीट बेल्ट घातला नव्हता, एक फाईन, हा फाईन बसेल तुम्हाला.
हा साईडला घातला नव्हता कशाबद्दल?
ठीक आहे की
नाही, मला मला हे नको आहे, मला रिसर लेखी पाहिजे आहे.
काढता लेखी देतोय बघा तुम्हाला.
मला हे नको आहे, मला रिसर लेखी पाहिजे आहे.
हा, हे घे.
माझी गाडी साहेब ही छोटा हत्ती आहे. हा, ह्याला दोन्ही साईडला सीट बेल्ट असतो का साहेब?
छोटा आहे का? हळू बोलला ते लांबून व्हिडिओ शूटिंग करत आलाय तिकडनं, म्हणजे हेच काम करा बसलाय काय?
बरं ऐका ऐका. अहो साहेब, आमच्या काल आमचं हेच चालू आहे आता. उद्या आणि आता आरटीओ ऑफिसला मी हे द्यायला चाललोय मी निवेदन.
पावती देतो, 1000 रुपये फाईन बसेल, 1000 रुपये.
तुम्ही काय करायचं ते करा, बघतो मी.
कुठे काय मला
ही समोर काय नाही, मोकळी गाडी आहे.
एमटी गाडी आहे.
हा, आता गाडी उमराला उतरून आलोय मी.
तुम्हाला पावती मारलेली आहे 1000 रुपयाची. ठीक आहे, तुम्हाला चलन देतो.
मला ते चलन वगैरे काय नको, मारले ना तुम्ही ऑनलाईन.
येस डेफिनेटली.
हा, मला पण बघायचं आहे ते. आणि इथं मला इकडे इकडे दाखवतो मी तुम्हाला, इथे दाखवा मला आता दुसऱ्या गाड्यांना सीट बेल्ट.
वर काय लिहिलंय बघा, तुम्हाला वाचता येतं का? हे बघा, काय विदाउट सीट बेल्ट.
इकडे ही कार चालली आता.
तुम्ही मला इकडे दादा,
इकडे इकडे या कारला दाखवा मला, या सगळ्या गाड्यांना दाखवा साहेब.
लावले की नाही त्यांनी?
कुणी?
त्यांनी सीट बेल्ट लावले की नाही?
तुम्ही अहो साहेब, टेम्पोला दोन्ही साईडला सीट बेल्ट लागतो.
तुम्हाला बघा, अदर दॅन ड्रायव्हर, ऐका, without seat belt other than driver, कळलं?
ते बघतो मी.
रीतसर आहे.
टाकलंय ना तुम्ही ना? ठीक आहे.